गप गप गप. ए झोपवशी ते आज खाली. बघ बघ काय केला आता.
बघ काय करता बघ.
पण तो हुशार हा घेता बरोबर.
तो या जाता मग.
ए ए काय नाही काय नाही काय नाही काय नाही. नमस्कार मित्रांनो, कोकणातून मी Shubham Matkar तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी, मस्त की पाऊस चालू झालेलाच आहे आपल्या कोकणामध्ये आणि पेरणीला सुरुवात झालेली आहे. तर माझ्यापाठी बघू शकताय बैल आहेत आणि हा बघा पुढं आमचा एक बैल आहे, पाठीमागं आहे तो हौशा, पुढे आहे तो सुंदर. तर गाईस मी आता त्यांना घेऊन रानात चाललो आहे. आम्हाला बैल बांधायचे त्यासाठी चाललो आहे मी. तर गाईस आम्ही आज बैल बांधणार आहे वरती. पेरणी तर झालेली आहे, आम्ही आता उकळ करणार आहे. तर त्यासाठी आता पाऊस थोडा थांबला आहे, तर बोललो बैल बांधून घेऊयात. चल हे. गाईस हे बघा, आई बैल नांगराला झुकते. आज बऱ्यापैकी सगळ्यांनी बैल बांधलेत आणि सागर बघा तिकडं भुंकतोय कोणावर तरी.
पाणी घेतलं मी. सागर उठ. खय आहे.
तर मंडळी मी दुसऱ्या मळीचा बेर काढतोय बघा, आणि बाकीच्या ज्या मळ्या आहेत त्यांचा पण बेर काढायचा आहे अजून.
धर पाणी.
तर काय सागरची गंमत बघा आता.
कातला परत जाऊन द्या फरा फरा करीत. अरे त्याला नको कंट लावू.
त्याला भांडल्यावर त्याला पण भांडायची इच्छा होते आमच्यासोबत.
800 रुपये.
तर गाईस आम्ही आता चहा पितो शेतामध्ये. एक मळी झाली नांगरून तिकडं आणि आता बैल उभे केलेत आणि चहा प्यायला बसलो आहे मी. तर शेतामध्ये चहा पिण्याचा आनंद काही वेगळाच असतो, तुम्हाला तर माहितीच असेल. आणि खूप छान वाटतं शेतामध्ये चहा पिताना. आपली शेती करतो आपण आणि मध्येच विरंगुळा म्हणून चहाचा ब्रेक आपला मस्तपैकी.
आपला हौशी आणि सुंदर तिकडं उभे आहेत, त्यांचं खाणं घरी आहे. इकडून गेल्यावर डायरेक्ट अंबुवानावरती ताव मारणार आहे दोघं जण. त्यांना माहिती आहे घरी गेल्यावर मस्त आहे की मेजवानी असणार आहे. आणि मंडळी सकाळी काय झालं माहिती आहे का, आई नांगर घ्यायला गेली होती खालती आणि तिथंच बैल होते बांधलेले आमच्या वाड्यात. आणि आईचा आवाज ऐकूनच हे दोघं हांबरायला लागले मोठ्या मोठ्याने. म्हणजे त्यांना सवय आहे ना सकाळी सकाळी खायची, तर त्यांना वाटलं की आई काहीतरी घेऊन आले खायला त्यांना, त्यामुळे ते एकदम टकामका बघत होते इकडे तिकडं. तर गाईस हे बघा आपले बैल तिकडे उभे होते मागं, आता चला चल कुठं आले बघा, माझ्या पायाजवळ आले. म्हणजे मी इथंच आहे बसलेला अजून बांधाच्या इथे, आणि ते लोकं चालत चालत पुढे आलेत नांगर घेऊन. एवढे ते अवले आहेत आमचे. होय होय खायचंय. काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही अप्या. हा बघ हा बघ हा बघ, सागरला आवडला नाही. आम्ही दोघे इथे, सागरला आवडला नाही. का पाहिजे काय काय काय. तर मित्रांनो मस्त आहे की पावसाला सुरुवात झालेली आहे इकडं आता, आणि छान मस्त आहे की सगळीकडे हिरवगार झालेला आहे. आमचा सागर कुठं बसलाय बघा भर पावसात. हे कोण रे हा? हा सागर हे कोण? अरे बापरे, भिजला सागर आमचा भिजला. तर गाईस आता थोडं थांबलो मी पाऊस आला म्हणून, कारण जर पावसामध्ये जर नांगराला घेतलं ना का सगळं एकदम चिखल चिखल राबीट होईल एकदम, म्हणजे धड चिखल पण नाही होणार, धड नांगरणी पण नाही होणार, त्यामुळे मी थांबलो आहे. पाऊस आला पण ह्यांना काही शांत बसवत नाही आहे. हा बघ कसा लाल झाला तो पूर्ण. काय रे ए हुशा, तोंड बघ काय लाल केलं तो पूर्ण मातीत. आणि आता काय लाज वाटते कॅमेऱ्यासमोर यायला, लाज वाटते तुला. पूर्ण पूर्ण त्याने लोळून लोळून लाल करून टाकलं बघा इथे. आता मी तिकडं उभा होतो मी तिथं, आणि इथं हा ह्याला खांजवत होता डोकं आपलं. ठीक आहे, तू पूर्ण माती लावून टाकली. तर घरी जाणार आंघोळ करायला लागेल है ना. हा आपला शांत आहे, पण हा जवळ उभा करत नाही कोणाला. हा आमचा सुंदर आहे ना, तो जवळ उभा करत नाही कोणाला. आणि हा हौशा आहे तो मस्तीखोर आहे, पण एकदम असं जवळ वगैरे यायला देतो, काय प्रॉब्लेम नाही.
तर मंडळी कोणी कोणी अशी शेतामध्ये नांगरणी केली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही काय काय मजा केली असेल तुमच्या लहानपणी, जोत वगैरे धरलं की नाही ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर मला तर खूप छान वाटतंय जोत वगैरे धरायला इकडे पावसामध्ये. आणि मी बघा, मी खोल पण नाही घेतले, वरती कागद घेतात ना पावसातून, तर ते पण नाही मी घेतलं आहे, कारण आपले बैल भिजतात ते मग आपण का नाही भिजायचं, ते पण एक प्राणीच आहे, आपण पण हेच आहे. तर त्यामुळे मी पण नाही कागद घेतला आहे, मी पण त्यांच्याप्रमाणे भिजतोच आहे पावसामध्ये आणि भिजून त्यांच्यासोबत शेतामध्ये फिरतोय मी. गप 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 ए झोपवशी ते आज खाली. बघ बघ काय केला आता, पण तो हुशार हा घेता बरोबर.
ए
ए ए सागर. मित्रांनो हे बघा किती किती डांबीस, किती किती मस्ती अंगात तुझ्या. आता खांजवतोय ह्याला, चिखल साफ करतोय जोकडाला हे करून. याला वाटतं खायला आणलं काहीतरी. हे बघा, हे बघा चिखल चिखल त्याने ह्याला आता घासून त्याने साफ केलेला आहे.
चप्पल बरबटला माझा.
आता परत परत आ
ए चरबी काय कमी आहे त्या.
बघ
सागर तू जाऊ नको, अरे तू मारतील.
तुला चिपी त्याच्यात. बघ बघ इसकाना काढतो आता.
ए घे चल राहते तर नकरे बाद बावलं बैल. ए बघ
सागर तिकडे रेडी अटॅक करायला. सागर तू पण इसकाना काढून दाखव. ए
मित्रांनो सागर बघा माझ्या पाठून जोताच्या मागून फिरतोय भर पावसामध्ये. प्रत्येक फेरीमागे तो माझ्यासोबत फेरी मारतोय बघा. आणि एकदम मी थांबतो तिथं तो थांबणार पाठीमागे, आणि पुन्हा मी चालायला लागलो की पुन्हा माझ्या मागून तो चालणार.
हो सुंदर बरोबर. हे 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 सुंदर.
कोण ज्याला उठवत नाही ना.
तर गाईज मी जरा घरी निघालो आहे आता. घरी चिकन बनवायचं आहे, पप्पांनी चिकन आणलेलं आहे, ते बनवायचं आहे घरी जाऊन. तर मी आता घरी चाललो आहे त्यासाठी, आणि सोबत सागरला पण नेतो, बघूया येतोय का. चल ये, हट हट हट. आला भाऊ आला. सागरच्या मूडवर आहे सगळं. कधी तो रानातच थांबतो, कधी घरी येतो आमच्यासोबत. आमच्यासोबत म्हणजे कोणतरी रानात थांबलं तरच तो थांबतो, नाही तर थांबत नाही रानात. चल.
तर गाईज मी आता घरी आलो आणि आता चिकन बनवायला घेतलंय. चिकन वगैरे साफ केलं आणि बनवायला घेतलंय. समोर सागरच बसलाय आणि बैल पण घरी आलेले आहेत.
तर काही सागर इथं बसला आहे पहारा देत, कारण इथं चिकन आहे ना म्हणून. आणि इकडं कोणाला जवळ जवळ फिरकायला पण देणार नाही तो सागर आता, जोपर्यंत चिकन शिजत नाही पूर्ण तोपर्यंत. तर इथं पूर्ण चिकनला मी आलं लसूण पेस्ट लावून ठेवले आणि मस्तपैकी चुलीवरती इकडं आपला रस्सा शिजतोय आणि इकडं आता चिकन बनवायचं आहे.
घातली मग मी भांडी घासली.
हे इकडे ये, इकडे ये, इकडे ये. बस खाली, खाली बस, बस खाली बस. Good boy, good boy, good boy. तर गाईस आमच्या सागरचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथं बाजूला चिकन ठेवलेलं आहे, तरी पण तो खाणार नाही असं डोळा चुकून वगैरे. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. हे बघा आता वरती वरती गडगडते तर लगेच बघायला गेला काय आहे ते तिकडं.
नको जाऊ ये.
इकडे ये, इकडं ये, इकडे ये, ये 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 ये, इथं बस, इथं बस, बस खाली, बस खाली.
बांबू खावत.
हा, गुड बॉय. तर काही संध्याकाळ झाली आता, घरचे सगळे पुन्हा एकदा गेलेत शेतामध्ये. मी घरी थांबलो आहे कारण मला थोडं काम होतं आणि वरती पण आता 3-4 माळेच राहिलेत नांगरायच्या, तर त्यामुळे ते बोलले की तू येऊ नको आता काय, त्यामुळे मी घरी थांबलो आहे. आणि आता आपल्याला त्यांच्यासाठी रानातून आपले घरचे येणार आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला चूल पेटून त्याच्यावरती गरम पाणी ठेवायचं आहे आंघोळीसाठी त्यांना, कारण आता पाऊस वगैरे मध्ये झाला होता तर ते भिजलेले आहेत सगळे. तर आपल्याला जायचं आता चूल वगैरे पेटवायला. तर बघूया चूल पेटवायचा अनुभव. तुमच्यापैकी कोणी कोणी चूल पेटवलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मुंबईतल्या चाकरमान्यांचा अनुभव काय आहे ते पण सांगा मला.
तर गाईज, मी खूप अथक प्रयत्नानंतरला मी फायनली चूल पेटवले आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली चूल पेटलेली आहे. डोळ्यामध्ये धूर जात होता, एकदा मध्येच पेटत होते, मध्येच जात होते. फायनली आपली चूल पेटलेली आहे. तर गाईस, आता इथे जोराचा पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, एकदम भारी, एकदम खतरनाक. तर गाईस, आत्ताच्या पावसामुळे बघा आमच्या दारासमोर तळं साचलंय. <laughs> तर गाईस, पावसात थोडं भिजलो मी, आनंद घेतला पावसाचा. आणि आता आजचा व्हिडिओ तेच थांबवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील याच्यापुढे, शेतीविषयी किंवा काय कुठे आपण बाहेर गेलो तर ते व्हिडिओ ब्लॉग बनवूच आपण. तर आता हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.